युवकांचे स्फूर्तिस्थान, मार्गदर्शक, युवा नेते माननीय श्री प्रणव मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी उपनगराध्यक्ष विशाल मलपे मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंग परिवाराचे युवक नेते प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरात भव्य रक्तदान महासंकल्प शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये तब्बल तीनशे पंचेचाळीस इतक्या रक्तदात्यांनी सहभाग घेतला. या निमित्तानं परिचारक वाड्यावर कार्यकर्त्यांच्या अलोट गर्दीचा जनसागर उसळला. परिचारकांची लोकांप्रती असणारी श्रीमंती प्रणव परिचारक यांच्या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्तानं पांडुरंग परिवार युवक आघाडी, प्रणव परिचारक युवा मंच आणि परिचारक गटाकडून रक्तदान संकल्प दिवस साजरा केला जातो. गेल्या दहा वर्षापेक्षा अधिक काळ रक्तदानाचा संकल्प प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं परिचारकांच्या वाड्यासमोरच रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सकाळी आठ वाजल्यापासूनच रक्तदानासाठी मोठ्या संख्येनं तरुण वर्गाने गर्दी केली होती. पंढरपूर शहर तालुक्यासह मंगळवेढा शहर तालुक्यातील तरुण देखील परिचारकांना शुभेच्छा देऊन रक्तदान करण्यासाठी दाखल झाले होते. प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रणव परिचारक यांची ग्रंथतुला, साखरतुला आणि वस्त्रतुला अशा प्रकारच्या तुला करून सर्वसामान्यांना वाटप करण्याचा अनोखा उपक्रम मित्रमंडळी यांच्या वतीनं करण्यात आला. शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील या निमित्तानं करण्यात आलं. विविध सामाजिक उपक्रमातून आजपासून पुढील आठवडाभर परिचारक यांचा वाढदिवस साजरा होणार आहे. प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराच्या उद्घाटनासाठी सोलापूर जिल्ह्याचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते तसेच अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांच्यासह तरुण सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे युवक नेते सन्माननीय प्रणवदादा परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी पांडुरंग परिवार युवक आघाडीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मालकांना शुभेच्छा देऊन रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्वसमावेशक समाजकार्यात कायम सक्रिय असणारे नेतृत्व प्रणवदादा परिचारक यांच्या माध्यमात माध्यमातून दरच वर्षी या ठिकाणी अ, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं अ, केलं जातं. आज आमचे नेते प्रशांतजी परिचारक मालक यांच्या उपस्थितीत आज या रक्तदान सोहळ्याचा उद्घाटन स समारंभ आम्ही सर्व युवक कार्यकर्त्यांनी संपन्न करून प्रणवदादाच्या वाढदिवसानिमित्त आज पांडुरंग परिवारातील प्रत्येक कार्यकर्ता सक्रिय होऊन या ठिकाणी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे ह्या उद्देश मनाशी बा बाळगून या ठिकाणी रक्तदान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिबिर संपन्न होतं आहे, याचा आम्हाला सर्वच कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद आहे आणि इथून पुढं असंच सामाजिक का कार्य या ठिकाणी चालू राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या पांडुरंग परिवाराच्या वतीनं प्रणवदादांना सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.